नमस्कार माझ्या मैत्रिणीनो, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. तर आज आपण एका आगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करूया आणि तो आगळा वेगळा विषय म्हणजे काय आहे माहीत आहे का? उन्हाळा आलेला आहे आणि माझ्या महिला भगिनीची काय धावपळ असते उन्हाळ्यामध्ये. जिकडं बघलं तिकडं पापड कुरडी, उडदाचे पापड केले, तांदळाचे पापड केले आणि गव्हाचे चिक्कीचे पापड केले. असा इतकी धावपळ असते ना, कारण आता महिलांना उन्हाळ्यामध्ये शेवाळ्या करा, हे करा, किती करायचं, सगळ्या जणी ह्याच कामामध्ये बिझी असतात की माझ्या झाल्या तुझ्या झाल्या की नाही, तुझ्या झाल्या माझ्या झाल्या की नाही. आणि काय करतात महिला भगिनी माहीत आहे का, पापड कुरडी सग वळवट हे सगळं करून पॅकिंग वर्षभराचं डब्यामध्ये ठेवून टाकतात. ही उन्हाळ्याची त्यांची प्लॅनिंग असते. काय काय करावं लागते उन्हाळ्यामध्ये. खरंच उन्हाळा हा सुट्टीचा महिना जरी असला तरी आपल्याला वर्षभराची हळद, वर्षभराची चटणी, वर्षभराची शेवाळ्या, वर्षभराच्या पापड कुरुडे वडे हे सगळं आपल्याला कधी करावं लागते मा माहीत आहे माझ्या महिला भगिनींनो, फक्त उन्हाळ्यामध्ये. आणि ती उन्हाळ्यात आपली एकतर गावाला जायची गडबड, लग्नाला जायची गडबड आणि घरी ह्या अशा गोष्टी सगळं नियोजन लावायची गडबड. म्हणजे खरंच तारावरची कसरत आहे माझ्या महिला भगिनीची. पण काय करता, सगळंच पार करतात ह्या रणरागिणी, सगळं पार करतात. घरातलं दारातलं सगळे कामं, सोयऱ्या धायऱ्याच्या इथं जाणं येणं आणि सगळ्याचे लग्न कार्य वाढदिवस, ह्या सगळ्या गोष्टीला कसा वेळ देता तुम्ही महिलांनो? पण देतात. कारण काय माहीत आहे का, बाईजवळ बाईजवळ एक असा गुण आहे, तो गुण असा आहे की तिला नियोजन करता येते. ती प्रत्येक कामाचं नियोजन लावते, प्रत्येक ती तारखी तारखीचं नियोजन लावते. आज हे करायचं, उद्या ते करायचं, परवा ते करायचं, सकाळी हे करायचं, दुपारी ते करायचं, रात्री ते करायचं. हिच्यापाशी नियोजन असते. कोणापाशी? ह्या आमच्या बायांजवळ. बायका कशा असतात, नियोजनबद्ध कार्य त्यांचं, त्यांना माहीत असते. मूळ पत्रिका तर आधीच आलेली असते, पाहुण्याच्या घरी आधीच जायचं नियोजन पण ठरलेलं असते. पण पापड कुरु कुरुड्याचं पण ह्या नियोजन केलेलं असते. उंडा तिमणं, हे करणं, ते करणं. काय काही महिला तर माझ्या मै महिला भगिनी तर काय करतात माहिती आहे का, चार पाच जणींनी गोल बसायचं गल्लीतल्या महिलांनी, एकीचे पापड आज करायचे, एकीचे पापड उद्या करायचे, प एकीचे त्या परवा करायचे. पण त्या चौघी जणी येतात की कशासाठी येतात माहिती आहे की, कळलं का तुम्हाला काय येतात ते? गप्पा गोष्टी करण्यासाठी. कारण एकीचे जर पापडं करायचे तर एका दिवशी चौघी जणी जर जमल्या चार घरच्या, की आता पापडं करत करत एवढ्या गप्पा मारणार म्हणसाल ह्या चार जणी, अरे बापरे, त्यांनी दोन किलोचे पापड केले का आणि चार किलोचे केले का, ह्यांचा ह्याचा पत्ताच लागणार नाही, कारण एवढा वेळ जाणार गप्पा गोष्टीमध्ये. आणि मग आज तिचे झाले, उद्या तिचे, परवा तिचे, परवा तिचे, म्हणजे चारही घरचे पापडं होऊन जाणार, प्रत्येकीचे दोन दोन किलोचे पापडं होणार, पण वेळ कधी गेला हा त्यांना पत्ता पण लागणार नाही. असे असं आमच्या महिला भगिनीचं या उन्हाळ्याचं नियोजन असते. आणि मस्त लगे डबे भरून भरून लगे पापडं करायचे, डबे पॅकिंग करायचे. आणि मग पाऊस पडत असेल बरं सरी ब बरसतील त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, पापडं तळायचे, भजे करायचे आणि त्या पावसाचा एन्जॉय घ्यायचा. कधी मुलं बाळं रडत असतील खायला, कधी पाहुणे आले असतील, लगे लगे आपण घरात करून असतील तर लगेच ते आपल्याला खाता येतात. हे आमच्या महिला भगिनीचं नियोजन असते बाबा या उन्हाळ्याचं. आणि यांना एवढं वाटते, एकतर त्या मुलाला सुट्ट्या लागलेल्या, ते मुलाची किटकिट भारी डोक्याला, छोटे छोटे लेकरं पाप शाळेत जाऊन बसणारे, ट्युशनला जाणारे ते पण घरी राहतात. आणि उन्हा उन्हाळ्याच्या आगावचे कामं एक महिलांना, आणि एकतर उन्हाळ्यातच प्रोग्राम असतात सगळे पाहुण्या रावण्याकडं, तिकडं जायचं नियोजन. आता पाहुण्याकडे गेल्यावर एका दिवसात थोडीच परत येणार येता येते, गेले एक दोन दिवस तिकडे, म्हणजे हे असं क होणारच. पण त्या करतातच, त्या शंभर टक्के नियोजनबद्ध त्यांचा सगळा कारभार असते आणि त्या नियोजनबद्ध काम करून सगळं आवरून टिवरून उन्हाळ्यामध्ये फिनिश करते सगळे कामं. ह्या आमच्या महिला भगिनी आहेत त्या. मग माझ्या जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर बायानो या चॅनलला सबस्क्रायबर करा गं बाई, सबस्क्रायबर केल्याशिवाय राहू नका. आणि आपल्या मैत्रिणीमध्ये शेअर करा की काय प्रॉब्लेम आहे, करता ना शेअर, आपल्या मैत्रिणीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला का बरं तुम्ही मागं पुढं बघता सांगा ना तुम्ही. आवडला व्हिडिओ की कमेंट करायला पण विसरायचं नाही बाई, कमेंट करायचं. आणि असेच खूप सारे व्हिडिओ आपण पुन्हा बघायचे आहेत, माहीत आहे ना. आपलं हे सगळ्यांचं आवडतं यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवर आपण पुन्हा भेटूया, असंच भेटत राहूया आणि असेच नवीन नवीन वेगवेगळ्या विषयावरचे वेगवेगळे व्हिडिओ पाहूया. चला तर मग.